हे गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Tejas Ambre व्लॉगवर. सो आज व्लॉग सकाळ सकाळी स्टार्ट केला आहे. आता जस्ट उठलो आहे, फ्रेश झालो आहे, आता चहा करायला घेतलं. हे बघा आपला गोलू बघा. चला चहा करतो आणि जातो बाहेर. बघूया आजच्या दिवसात काय होतंय. गावावरनं आलं त्यानंतर कंटाळा लागलाय. गावाची मजा ती गावाची मजा. तर चला आपली गाडी पण जरा धुवायची आहे. हे बघा, आपली गाडी इथंच आहे पार्क. चला जातो आता. तर चला आपला नाश्ता झालाय रेडी. किती दिवसाने आज बटर खायला घेतलाय. हे बघा खारी आणि बटर. पण बघू की कसं लागतंय आता. भाई आता आलो बाहेर रूमाच्या. आपल्या गाडीचा पेट्रोल पण संपलाय. झाला जातो आता पेट्रोल टाकायला. मग नंतरला बघू काय होतं आजच्या दिवसात. ते आता आलोय पेट्रोल पंपात. आता आपल्या गाडीत टाकायचं पेट्रोल आणि परत बॉटलीत काढून दुसऱ्या गाडीमध्ये टाकायचं आहे. चला आता टाकतो पेट्रोल. पेट्रोल पंपावर गर्दी नाही, नाही तर जेव्हा येतो तेव्हा गर्दी आहे. बघा पूर्ण खाली आहे, मागे पण लाईन नाही. ऑटो शोधतो पेट्रोल काढायला रस्त्याला. बघूया कुठं भेटते. चला भेटते आता जरा सावली सावली पेट्रोल भरतो बघा. तर चला काय जुगाड आपला आहे बघा. पेट्रोल भरून झाला, 1 लिटरची बॉटल होती बघा. तर चला आता जातो. काही संध्याकाळ झाली, आता येऊन बसले आपल्या सिग्नलच्या इथे. हे बघा सनसेट बघा. आता ही बिल्डिंग बघा आणि नंतरला बिल्डिंग बघा झाल्यावर. काम फास्ट आहे तरी पण. चला जरा इथं बसतो आणि जातो मग. काही आता चाललोय गाडीचा राऊंड मारायला. किती दिवसांनी आज गाडीचा राऊंड मारेन. काल पण चालवली पण आज जातो जरा बघतो कुठेतरी. काही झालोय मागच्या साईडला किती दिवसांनी फेरी मारायला. हे बघा जातो जरा डीमार्टला, छोटा मोठा काहीतरी सामान घ्यायचं आहे ते घेतो आणि जातो. चला कंटिन्यू राहा माझ्यासोबत. गाव गाव रे, गावासारखी फिलिंग नाही तिकडे. जाऊ परत गावाला, त्या ब्लॉग करू. सो गाईज मी आता चाललोय मार्केटला. म्हणजे आमच्या इथं मार्केट आहे छोटासा. तर चला जातो आता तिथे, दाखवतो मार्केट पण तुम्हाला. गाईज आता परत पेट्रोल टाकायला आलो. पेट्रोल काय राहत नाही आपल्या गाडीत. लवकर आलो. लाईन बघा किती झाली आता, वाढतच चालले. आपल्या सेक्टर 12च्या मार्केटला आहे बघा. गर्दी बघा काय तिकडं. कॅमेरामध्ये दिसत नाही नीट. आहे बघा पार्किंग फुल आहे. कशी कशी जागा भेटले. सेक्टर 12 खारघर पाहिजे. बघा केवढीशी पोरं बिझनेस करतायत. लाजायचं नाही, दोघे जण आहेत. तर मानली भावांना दोघांना. बघा छोटासा सँटा सँटा तो छोटासा बघा गेला. बघा तिकडनं गर्दी दिसत नव्हती ना. हे बघा आलो आता मंचुरियन खायला. हे बघा, गरम गरम. आणि नूडल्स घेणार, नूडल्स. खारघरवरनं मी कामोठ्यात ह्याच्यासाठी येतो. हे बघा, आपले नूडल्स तयार करतील आता. कसं आहे? नूडल्स आले आपले. सो गाईज, मस्त मंचुरियन खाऊन आलो कामोठ्यात ना. आता जरा फिरतो, तर चला. हे गाईज, जस्ट जेवलो आणि आता बाहेर आलो. मांजरांचा खाना घ्यायचा आपल्या, ते घ्यायला चाललो मेडिकलला. तुम्हाला एक सांगायचं आहे, 4 दिवस झाले मला इन्स्टाचा अकाउंट ओपन करून, जास्तच दिवस झाले इन्स्टाला आणि फेसबुकला. इन्स्टाची ID आहे Tejas Ambre 2211 आणि फेसबुकचं काय माझं नाव टाकलं तरी येईल, तर जाऊन फॉलो करा. सो गाईज, मांजरांचा खाना घेऊन झाला आपला. हे बघा, आता जातो घरी. थंडी लागायला लागली. पहिली नव्हती थंडी इकडे, पण आता परत चालू झाले. सो आता जाऊन तुम्ही आता जेव्हा ब्लॉग बघत असाल ना, तेव्हा जाऊन फेसबुकला पण आणि इन्स्टाला पण जाऊन फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग एवढाच असेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. लाट एक मस्तशी कमेंट टाका. सो चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगला. बाय.